विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जगाच्या इतिहासातील वेगवेगळ्या राज्यक्रांत्यांचा अभ्यास करता, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची विसाव्या शतकातली रशियन राज्यक्रांती ही तुम्हाला सुपरिचित असेलच असं नाही. त्यासंबंधी मी आज थोडंसं बोलणार आहे आणि माझी अपेक्षा अशी आहे की या क्रांतीबाबतचं तुम्ही विस्तृत वाचनही करावं. रशियन राज्यक्रांती किती सालामध्ये घडली यापेक्षा देखील या क्रांतीचं स्फूर्तिस्थान कार्ल मार्क्स हा होता हे प्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेला हा जर्मन तत्वज्ञ यांनी पूर्वीच्या तत्वज्ञांच्या पेक्षा अगदी वेगळी भूमिका घेतली. त्यांनी अत्यंत आत्मविश्वासाने असे उद्गार काढले की इतर तत्वज्ञांनी आतापर्यंत जग कसं आहे याचं वर्णन केलं असेल, परंतु मी जग कसं बदलावं याचं क्रांतिशास्त्रच आता मांडणार आहे. आणि ते त्यांनी आणि त्याचा मित्र एंगल्स या दोघांनी मांडलं. हे दोघं जण मात्र आपल्या देशातून परागंदा होऊन इंग्लंडमध्ये येऊन राहिले होते आणि इंग्लंडमधल्या ग्रंथालयात अभ्यास करून मार्क्सनी त्याचा दास कॅपिटल हा ग्रंथही लिहिला आणि अठराशे अठ्ठेचाळीस सालामध्ये कम्युनिस्ट मॅनिफेस्टोही प्रसिद्ध केला. मार्क्सचं संपूर्ण विवेचन करणं हे फारच कठीण आहे, परंतु त्याची मुख्य तत्व ही सांगितली पाहिजे. त्यांनी सांगितलेलं आहे की श्रम हे हा मानवी जीवनाचा केंद्रबिंदू आहे. श्रमातून संपत्ती निर्माण होते आणि श्रमाला प्रतिष्ठाही मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की श्रम करणारे शेतकरी, कामगार हे घामगाळीत असतात, परंतु त्यांच्या श्रमाचा त्यांना मोबदला योग्य तो न देताना त्यांची पिळवणूक करणं, लुबाडणूक करणं हे ज्यांच्याजवळ उत्पादनाची साधनं असतात असे जमीनदार लोक, असे भांडवलदार लोक हे कसे करतात हे मार्क्सनी विस्ताराने सांगितलं. आणि त्यांनी त्या श्रमिकांना असा संदेश दिला की तुम्ही हे जास्त काल सहन करता कामा नये, तुम्ही याविरुद्ध बंड करून पेटून उठलं पाहिजे. म्हणून कार्ल मार्क्स हा नुसता तत्वचिंतक नव्हता, तर क्रांतीची प्रेरणा देणारा, अशा तऱ्हेचा धगधगणारे विचार सांगणारा विचारवंत होता हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ह्या मार्क्सचे विचार हे ज्याप्रमाणे रशियन राज्यक्रांतीमध्ये महत्वाचे आहेत त्याप्रमाणेच या देशाचा थोडासा इतिहासही तुम्ही पाहिला पाहिजे. या देशामध्ये अनेक कालपर्यंत ही अनागोंदीच होती. काही काळ चंगीज खानच्या लोकांनी रशिया व्यापलेला होता, मंगोलांचंच राज्य होतं. परंतु त्यांच्यापासून मग आयव्हॅन the terrible वगैरेंनी रशिया हा परत जिंकून घेतला आणि त्यांचं राज्य झालं. पण राज्य झाल्यानंतर या आयव्हॅननी लोकांचं कल्याण दूरच राहिलं. त्यांनी मंगोलांच्या सारखेच अनन्वित अत्याचार केले, म्हणून त्याला आयव्हॅन the terrible असंच म्हणत असत. त्याच्यानंतर पुढे जो एक राजा आलेला आहे तो सतराव्या शतकामधला पीटर, त्याला पीटर the great म्हणतात, कारण यांनी प्रथम रशियामध्ये विज्ञान आणलं, तंत्रज्ञान आणलं, युरोपशी संबंध जोडला, औद्योगिकरण करायला सुरुवात केली. त्यांनी अनेक त्यांना जुलूम केल्या, खूप चुका केल्या, पण त्याचबरोबर या ज्या नव्या गोष्टी त्यांनी केल्या त्यामुळं रशियाला एक वेगळं अशा तऱ्हेचं क्षितिज गवसलं असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला फ्रेंच राज्यक्रांती संबंधी मी सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये नेपोलियनचा मी उल्लेख केला होता. हा नेपोलियन युरोप पादाक्रांत करीत निघाला, परंतु दुर्दैवानं त्याला रशियावरतीच आक्रमण करण्याची बुद्धी झाली आणि तिथं तो फसला. रशियाच्या भयंकर हिवाळ्यामध्ये फ्रेंच सैनिक त्यांचा निभाव लागला नाही आणि रशियन सैन्यही तिथे आक्रमकतेनं लढलं आणि त्यामुळं रशियानी नेपोलियनला जे मागे ढकललं, पुढे प्रत्यक्ष वॉटरलूच्या लढाईत त्याचा पराभव झाला, तरी त्याच्या पराभवाला सुरुवात ही रशियन सैन्याच्या पराक्रमामुळे झाली. आणि मग हे रशियन सैन्य युरोपामध्ये ज्यावेळी जाऊन आलं त्यावेळी नवे विचार पुन्हा या ठिकाणी घेऊन आलं, म्हणून हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मग निकोलस हा झार ज्यावेळी झाला, या निकोलस झारच्या वेळी देखील सुरुवातीला काही चांगल्या गोष्टी घडतायत असं वाटत होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये तोही जुलमी निघाला. त्याच्या विरुद्ध उठाव झाला की त्यामध्ये उमराव लोकांना हाताशी धरून, सैन्याला हाताशी धरून तो बेछूट कत्तली करीत असे. अशा तऱ्हेचा हा पहिला निकोलस, निकोलस the first असा हा झार होऊन गेला. झार याचा अर्थ सर्वाधिकारी. हा शब्दप्रयोग प्रथम पीटरनी केला आणि हे निकोलसनी सर्व सत्ता हातामध्ये घेतली. पण निकोलस जुलूम करत असताना, जुलूम ज्यावेळी असह्य होत होता त्याचवेळी रशियामध्ये साहित्यामध्ये जणू सुवर्णयुग अवतरलेलं होतं. हे एकोणीसाव्या शतकामधले जे लेखक होऊन गेले हे जगाला आजही वंद्य वाटतात. त्यांच्या प्रतिभेचा आविष्कार बघून आजही स्तिमित होतो. यामध्ये तीन थोर लेखकांचा मी उल्लेख करतो. काउंट लिओ टॉल्स्टॉय, डोस्टोवस्की आणि अँटन चेकॉफ असे हे तीन लेखक. टॉल्स्टॉय यांचा तर गांधीजींच्याही विचारावरती प्रभाव पडला होता, अशा तऱ्हेचा हा लेखक. त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या, वॉर अँड पीस कादंबरीमध्ये त्यांनी नेपोलियनच्या स्वारीचीच पार्श्वभूमी घेऊन रशियन मनोमानस जनमानसाचं अतिशय सुंदर चित्रण केलेलं आहे. म्हणून एका बाजूला हे थोर लेखक होते, दुसऱ्या बाजूला मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे नवे विचार घेऊन नवे लोक त्या ठिकाणी येत होते. आणि म्हणून हे जे लेखक होते टॉल्स्टॉय किंवा चेकॉफ हे राजकीय पक्षामध्ये नव्हते, परंतु त्याचबरोबर त्यांनी जी मानवतावादी भूमिका निर्माण केली त्यामुळे क्रांतीला एक नवं अधिष्ठान मिळालं असं आपल्याला दिसून येईल. त्यांनी जो विशाल आणि व्यापक दृष्टिकोन मांडला त्यामुळेच रशियाचं सांस्कृतिक जीवन अतिशय संपन्न झालं हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर जे प्रत्यक्ष ज्यांना काही घडावं असं वाटत होतं आणि तरी विचारही मांडत होते अशा तीन लोकांचा मी मुद्दाम उल्लेख करतो. त्याच्यामध्ये एक हर्झेन म्हणून होता. हा रशियन होता पण रशियात फार दिवस राहिलाच नाही. याचा इंग्लंडमध्ये प्रेस होता, पण तिथून त्यांनी जे काही वेगवेगळे विचार मांडले हर्झेननी, त्यांनी शेतकऱ्यांशी तुम्ही संबंध जोडा अशा तऱ्हेचा संदेश रशियामधल्या कार्यकर्त्यांनी दिला. म्हणजे त्यावेळी नुसते दंगे धोपे होत होते, परंतु यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांशी संबंध जोडा. दुसरा जो आहे तो बाकुनिन नावाचा लेखक आहे. हा लेखक नाहीये नुसता, तो स्वतः क्रांतीच्या प्रयत्नामध्ये होता. हा बाकुनिन हा अराज्यवादी होता, अनार्किस्ट होता. त्याला असं वाटे की कुठल्याही तऱ्हेची राजसत्ताच काय पण एकूण राजकीय सत्ताच असू नये अशा तऱ्हेची त्याची भूमिका होती. तिसरा जो होता ज्याच्यावरती पुन्हा रशियामधल्या थोर लेखकांचा फार प्रभाव पडला, तो लेखक म्हणजे प्रिन्स पीटर क्रोपोटकिन. हा रशियामध्ये होता. त्यांनी रशियाच्या जनमानसाचं जे विश्लेषण केलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. एकूणच क्रोपोटकिन हा माझा फार आवडता लेखक आहे. त्यांनी कितीतरी सुरेख अशा तऱ्हेचे विचार, तत्वज्ञान हे त्यांनी मांडलेलं आहे. अशी ही एकूण रशियन याची पार्श्वभूमी. परंतु निकोलसच्या जुलमांच्यामुळे लोक त्रस्त झाले. ते विशेषतः त्यामध्ये आपल्याला असं दिसेल की विद्यार्थी पेटून उठलेले होते, मध्यमवर्गही उठलेला होता, सैन्यातले अधिकारी त्यांनी देखील आपली युनियन बांधलेली होती. अशा तऱ्हेचं एक यावेळी एक वेगळंच वातावरण होतं. आणि मग पहिले एक दोन उठाव हे जरी निकोलसनी मोडून काढले तरी देखील अठराशे एक्क्याऐंशी मध्ये निकोलसचाच मुळी खून एका क्रांतिकारकानं केला. याच्यानंतर अर्थातच सर्व क्रांतिकारकांची धरपकड झाली, अनेक विद्यार्थ्यांना अनेकांना फाशी देण्यात आलं. लेनिनचा भाऊ थोरला हाही याच्यामध्ये फाशी दिला गेला. हे सर्व घडलं आणि म्हणून अठराशे एक्क्याऐंशी नंतर जवळजवळ दहा वर्षपर्यंत सगळी माणसं धास्तावली होती, भ्यालेली होती. काय करायचं, आपण काही उठाव करू शकणार नाही. निकोलस दी सेकंडनी हातामध्ये सत्ता घेतली होती. तो काही वेळेला असं दाखवत असे की माझा लोकांच्यावरती विश्वास आहे, लोकप्रतिनिधींना बोलवावं म्हणून तो करत असे. पुन्हा लोकप्रतिनिधींच्या हातामध्ये प्रत्यक्ष सत्ता जाणं हे मात्र त्याला मान्य नव्हतं. ही परिस्थिती ज्यावेळी होती त्यावेळी लोक असं मानायला लागले की याच्यापेक्षा कोणीतरी अधिक संघटित प्रयत्न केले पाहिजेत. आणि हा विचार ज्यांच्या मनामध्ये आला आणि जो स्वतः क्रियाशील अशा तऱ्हेचा कार्यकर्ता असतानाच विचार वैचारिक भूमिकाही मांडत होता, असा प्लेखानॉफ हा माझ्या दृष्टीनं फार मोठा कर्तबगार नेता होऊन गेला. प्लेखानॉफ हा पहिला मार्क्सिस्ट, पहिला मार्क्सवादी. पुढे जे क्रांतीचे नेते म्हणून आले, लेनिन आला, स्टालिन आला, ट्रॉट्स्की आला, हे सर्व प्लेखानॉफच्या तालमीमध्ये तयार झालेले, त्याच्यापासून धडे घेतले. म्हणून यांनी मार्क्सवाद त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याशिवाय क्रांतिशास्त्र तुम्हाला कळणार नाही. मार्क्सवादाच्या भूमिकेवरूनच आपल्याला रशियन राज्यक्रांती केली पाहिजे. आणि या रशियन राज्यक्रांतीमध्ये मार्क्सनी म्हटलं त्याप्रमाणे कामगार हा क्रांतीचा अग्रदूत असला पाहिजे असं प्लेखानॉफ सांगत असे. याच्यामुळे प्रभावित झालेली जी तरुण मंडळी होती त्याच्यामध्ये लेनिन हा होता. लेनिन हा एका सुखवस्तू कुटुंबामध्ये जन्माला आलेला. त्याला त्याची जी काही संबंध पार्श्वभूमी होती त्याच्यामध्ये नवनवीन विचार सांगण्याचं सामर्थ्य हे त्याच्या घरामधल्या त्याच्या वडिलांच्या जवळ होतं. आईही त्याची बहुश्रुत होती. त्याचा भाऊ हा कॉलेजमध्ये अभ्यास करण्याकरता गेला आणि नंतर क्रांतिकारकांच्या वर्तुळात सामील झाला. आणि पुढं मी सांगितलं त्याप्रमाणे जे ज्या तो त्या वर्तुळात असल्यामुळे निकोलसच्या खुनानंतर ज्या लोकांना फाशी देण्यात आलं त्यामध्ये हा लेनिनचा भाऊ होता. याचा परिणाम याच्या मनावर झाला आणि लेनिनही स्वतः क्रांतीकडे आकृष्ट होऊ लागला. तो कॉलेजमध्ये असताना त्यांनी एका निदर्शनात भाग घेतला म्हणून त्याला बडतर विद्यापीठातून काढून टाकण्यात आलं. पुढे तरी देखील तो काम करत राहिला. नंतर लेनिन ज्यावेळी त्याला सायबेरियामध्ये शिक्षा करून पाठवण्यात आलं त्या पाच वर्षात त्यांनी मार्क्सवादाचा अभ्यास केला, त्यांनी अर्थशास्त्राचा अभ्यास केला, रशियामधल्या शेतीचा अभ्यास केला आणि नंतर त्याला एक वेगळाच आत्मविश्वास वाटू लागला की मी आता क्रांतीचं नेतृत्व करू शकेन.
लेनिन याचं व्यक्तिमत्व काही असामान्य नव्हतं. काही लोक तर असं म्हणतात की तो त्याचे संबंध जे काही नाक, डोळे, चेहऱ्याची ठेवण होती मंगोल पद्धतीची होती, तो बुटकाच होता, पण तरी देखील तो एकदा बोलायला उठला की लोक मंत्रमुग्ध होत असत. कारण त्यामध्ये एका बाजूला तो उत्कृष्ट विचारही मांडत असे आणि दुसऱ्या बाजूला लोकांना तुम्हाला कृती करायचे, प्रेरणा त्यासाठी असली पाहिजे आणि हे करत असताना समर्पणाची तुमची तयारी पाहिजे, ही लेनिनची भूमिका होती. एकोणीसशे सालामध्ये लेनिनला परागंदाच व्हायला लागलं. तो वेगवेगळ्या देशात, स्वित्झर्लंडमध्ये राहिला, रशियन सरहद्दीवरती पोलंडमध्ये राहिला, वेगवेगळ्या ठिकाणी गेला. त्यांनी त्यावेळी जे एक मासिक सुरू केलं त्या मासिकाचं नाव होतं इस्क्रा. इस्क्रा म्हणजे ठिणगी. आणि या मासिकामधून त्यांनी त्याचे मुख्य तीन विचार हे मांडलेले आहेत. पहिला विचार हा की आपल्याला क्रांतीच केली पाहिजे. इंग्लंड, फ्रान्स या पुढारलेल्या देशामध्ये हळूहळू परिवर्तन कदाचित होण्याची शक्यता आहे, पण रशिया ज्या ठिकाणी नव्वद टक्के लोक शेतकरी आहेत आणि ते मागासलेले आहेत आणि त्यामुळे अनेक वर्षानुवर्ष, शतकानुशतकं जुलूम सहन करत आलेले आहेत, त्यांना जर उठवायचं असेल तर क्रांतीच केली पाहिजे. त्यांच्यामध्ये विचार जागृती होईल, प्रबोधन होईल, हे करणं फार कठीण आहे आणि म्हणून क्रांतीच्या आणि हिंसक क्रांतीच्या मार्गानेच आपल्याला जावं लागेल, हे त्यांनी इस्क्रामध्ये स्पष्टपणे मांडलं. दुसराही त्यांनी विचार मांडलेला आहे, पण हे काही नुसतं घडून येणार नाही. त्याच्यासाठी क्रांतिकारकांच्या गटांनी एकत्रित येऊन आपली लष्करी संघटनाच जणू उभारली पाहिजे. म्हणजे एका बाजूला लष्कराची शिस्त, दुसऱ्या बाजूला वैचारिक एकात्मता, या दोन गोष्टी मुख्यतः असल्या पाहिजेत. म्हणून त्यांनी सांगितलं की जो कम्युनिस्ट पक्ष आपण स्थापन करायचा आहे त्या कम्युनिस्ट पक्षात मार्क्सवादाचा उत्तम अभ्यास केलेले कार्यकर्ते आणि त्याचबरोबर त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून प्रोफेशनल रेव्होल्युशनरीज म्हणजे सर्व वेळ क्रांतीसाठी जीवन समर्पण करणारे असे कार्यकर्ते हे असले पाहिजेत. हा दुसरा विचार त्यांनी मांडला. आणि तिसरा विचार त्यांनी मांडला तो हा की न्याया न्यायदान ज्यावेळी होईल त्यावेळी न्यायदान मंडळासमोर सर्व समान आहेत ही जशी लोकांच्या मनात एक कल्पना आपण रुजवली पाहिजे, त्याचप्रमाणे कामगार हा देशामधला सर्वात पुरोगामी घटक आहे आणि त्यांनीच क्रांतीचं नेतृत्व केलं पाहिजे हीही कल्पना आपण रुजवली पाहिजे. या रीतीनं लेनिननी त्या ठिकाणी काम केलं, परंतु प्रत्यक्षामध्ये तो काही फार होऊ शकलं नाही.
ते वेगवेगळ्या वेळी उठाव होत राहिले आणि नंतर मात्र एकोणीसशे पाच मध्ये आपल्याला असं दिसेल की दोन लाख कामगार हे राजवाड्यावरती चालून गेले. चालून गेले ही एक विलक्षण घटना होती. पण या कामगारांच्या मध्ये सर्वांच्या मनामध्ये क्रांतीची कल्पना स्पष्ट नसल्यामुळे पुन्हा निकोलसनं आपण जणू पड खातो आहोत असं दाखवलं आणि त्यामुळे यांनी ती जी काही क्रांतीची सुरुवात होती ती टोकाला नेण्याचं केलंच नाही आणि त्यामुळे हा प्रयत्न फसला असंच आपल्याला दिसून येतं. मात्र एकोणीसशे पाचची क्रांती ही एकोणीसशे सतरा मधल्या रशियन राज्यक्रांतीची रंगीत तालीम जणू होती असं जे मानलं जातं, याचं कारण दोन लाख कामगार एकजुटीनं राजवाड्यावर गेले हे आपल्याला लक्षात येईल. नंतर आपल्याला असं दिसेल की एकोणीसशे पाच पासून अकरा पर्यंत जवळजवळ पुन्हा क्रांती ही ओसरलेलीच आहे असं दिसत होतं. या क्रांतिकारकांच्या मध्ये देखील मतभेद होते. लेनिनवरती कोणी आरोप करायचे असं देखील त्या काळात चाललेलं होतं. परंतु नंतर जगामध्ये एक वेगळीच घटना घडली, ते म्हणजे पहिलं महायुद्ध सुरू झालं. या पहिल्या महायुद्धामध्ये रशिया हा सर्बियाचं रक्षण करण्याकरता ऑस्ट्रियाच्या विरुद्ध, प्रशियाच्या विरुद्ध दंड थोपटून उभा राहिला. तो जर्मनीच्या विरुद्ध होता, म्हणजे मोठा पुरोगामी होता अशातला भाग नाही. परंतु रशियाचे आणि सर्बियाचे जे पूर्वीचे संबंध होते त्यामुळे रशिया या युद्धात ओढला गेला. पण त्यावेळी लेनिननी जी एक भूमिका घेतली ती फार महत्वाची होती. त्यांनी सांगितलं की हे साम्राज्यवादी युद्ध आहे आणि हे साम्राज्यवादी युद्ध हे लोकांच्या हिताकरता नसल्यामुळे आपण या युद्धात सहभागी न होताना आता मुळी रशियामध्ये आपण यादवी युद्ध सुरू केलं पाहिजे. त्याचं इंग्रजी वाक्य मी सांगतो. त्यांनी असं म्हटलं की convert the imperialist war into a civil war, अशा तऱ्हेनं त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळी सैन्याची देखील दुरवस्था होती, सैनिकांना देखील पुरेशी शस्त्र नाहीत, खायला नाहीत, त्यामुळे त्यांच्यातलेही लोक चिडून होते, लोक तर संतापलेलेच होते. आणि त्यामुळे प्रत्यक्षामध्ये रशिया जिंकतो का इंग्लंड अमेरिकेचा विजय होतो याच्यापेक्षा देखील रशियाची हलाखीची परिस्थिती याचाच मुळे अधिक प्रभाव पडलेला दिसून आला. म्हणून आपल्याला असं दिसेल की पहिलं महायुद्ध झालं आणि रशियामधचा संबंध तिजोरी रिकामी, तिथला निकोलस झार हा जो आहे निकोलस दुसरा, हा बेछूटपणानं वागणारा आणि त्यामुळे सतत उठाव होत राहिले. म्हणून पहिल्या प्रथम आपल्याला दिसेल की लेनिन एकदा तिथं रशियामध्ये येऊन जातो अकरा साली आणि मग मात्र त्यांनी असं ठरवलं की आता मी जास्त काळ दूर राहू शकणार नाही आणि म्हणून एकोणीसशे सतरामध्ये तो प्रत्यक्ष त्यामध्ये रशियामध्ये येऊन दाखल झाला. आणि दाखल झाल्यानंतर त्यांनी जो संघटित बोल्शेविक पक्ष होता या बोल्शेविक पक्षाला आपण वेगळी संबंध सूत्र हातामध्ये घेणार सांगून त्यांनी क्रांतीची जणू मशालच पेटवली असं आपल्याला दिसून येईल. ही मशाल पेटवल्यानंतर पहिला कालखंड मी सांगितलं आपल्याला त्याप्रमाणे चढ उतार होतात. म्हणून पहिल्या प्रथम केरेन्स्की म्हणून जो होता त्याचं सरकार काही काल होतं, यांनी काही बऱ्या गोष्टी केल्या, परंतु तो पुन्हा मवाळच वाटला लेनिनला आणि लेनिन असं म्हणाला की क्रांतीच्या बाबतीत तडजोड होऊ शकत नाही आणि आपल्याला बोल्शेविक पक्षाला सत्ता हातामध्ये घेतली पाहिजे. म्हणून त्यांनी कामगारांना उठाव करायला सांगितलं. कामगारांची हातमिळवणी करणारे अनेक सैन्यातले अधिकारीही होते आणि म्हणून एकोणीसशे सतरा मध्ये प्रत्यक्ष उठाव झाला. लोक पुन्हा राजवाड्यावरती गेले आणि आपल्याला असं दिसेल की झार आणि झरीना या दोघांनाही वधस्तंभावरती म्हणजे त्यांना त्यांना दोघांनाही गोळ्या घालून तिथं ठार मारण्यात आलं. हे रशियन राज्यक्रांती ही झाली. आणि नंतर आपल्याला असं दिसेल की सात ऑक्टोबरला ही क्रांती यशस्वी झाल्याची द्वाही फिरवण्यात आली आणि तेवीस ऑक्टोबरला आणि सात नोव्हेंबरला प्रत्यक्ष बोल्शेविकांनी सर्व सत्ता हातामध्ये घेतली. म्हणजे ही रशियन राज्यक्रांती निश्चित वैचारिक भूमिका घेऊन यशस्वी झाली. लेनिन हा त्यावेळी सर्वाधिकारी म्हणून जाहीर करण्यात आला. त्यांनी आपलं मंत्रिमंडळ सांगितलं आणि त्यामध्ये त्या काही ट्रॉट्स्की होता, स्टालिन होता, आणखीनही इतर होते. म्हणून हा एक अत्यंत उज्ज्वल अशा तऱ्हेचा कालखंड. अर्थात हे जरी झालं तरी देखील रशियाची परिस्थिती फार नाजूक होती. म्हणून ही जी दुसरी भांडवलवादी राष्ट्र होती यांनी रशियावरती आपण हल्ला करायचा काय असं केलं. पहिल्या महायुद्धामध्ये हे जेरीला आले असल्यामुळे त्यांनी ते त्या कालखंडात केलं नाही, परंतु इंग्लंड, फ्रान्स आणि संबंध युरोपामधली राष्ट्र ही जणू रशियन राज्यक्रांतीच्या विरोधातच होती असं आपल्याला दिसून येतं. पण ही जरी विरोधात होती तरी कामगारांनी ही क्रांती घडवून आणली. म्हणून जगामधले सर्व जे श्रमिक होते त्यांच्या मनामध्ये एक नवी आशा पल्लवित झाली. आपल्याला असं दिसेल की हे तेवढ्यापुरतंच थांबलं नाही, सर्व देशामध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या त्यांच्या शाखा प्रस्थापित झाल्या.
भारतामध्ये कम्युनिस्ट विचार हा प्रथम जो पाठवला, मार्क्सचे ग्रंथ जे पाठवले ते एम एन रॉय यांनी. रॉय हे लेनिनचे सहकारी होते. त्यांनी प्रत्यक्ष रशियन राज्यक्रांतीत आणि पुढे मेक्सिकोमधल्या राज्यक्रांतीत भाग घेतला होता. रॉय यांनी ही जे मार्क्सवादी साहित्य पाठवलं ते श्रीपाद अमृत डांगे, मुजफ्फर अहमद घाटे, मिरजकर आदींच्या हातामध्ये पडलं आणि त्यांनाही एक नवी, ते ट्रेड युनियनमध्ये काम करत होते, त्यांच्याही कामाला एक नवी दिशा मिळाली. म्हणून रशियन राज्यक्रांती ही त्या देशापुरती मर्यादित नव्हती. त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रांतीची ची तुतारी फुंकली. विशेषतः ट्रॉट्स्कीचं मत असं होतं की क्रांती केवळ एका देशात होत नाही, ती जगामध्ये झाली पाहिजे, अशा तऱ्हेची भूमिका होती. लेनिन हा अधिक वास्तववादी होता आणि म्हणून जागतिक क्रांतीसाठी धडपड करण्याच्या अगोदर रशियामधली परिस्थिती स्थिरावली पाहिजे अशा तऱ्हेचे प्रयत्न त्याने सुरू केले. त्यांनी न्यू इकॉनॉमिक पॉलिसी ही त्यांनी त्या ठिकाणी केली आणि एकोणीसशे तेवीस सालपर्यंत रशिया हा स्थिरावला असं आपल्याला दिसून येतं. लेनिनच्या मृत्यूनंतर स्टालिन हा सर्वाधिकारी बनला आणि दुर्दैवानं स्टालिननं त्याच्या सहकाऱ्यांपैकीही अनेकांची कत्तल केली. हे जसं स्टालिनचं दुष्कृत्य होतं त्याप्रमाणेच एकूण एक पोलादी अशा तऱ्हेची संघटना उभी करण्याचं सामर्थ्यही त्यांच्यामध्ये होतं आणि त्यामुळे आपल्याला असं दिसतं की त्यांनी रशियामध्ये नवे कारखाने काढले, नवी शस्त्रास्त्र उभी केली आणि यामुळेच दुसरं महायुद्ध ज्यावेळी सुरू झालं आणि जर्मनीनं ज्यावेळी रशियावरती हल्ला केला त्यावेळी रशियाने केवळ प्रतिकार केला नाही तर रशियाने शेवटी ज्याप्रमाणे पूर्वी नेपोलियनचा पराभव केला त्याप्रमाणे हिटलरचाही पराभव केला आणि रशियन सेना बर्लिनपर्यंत गेली असं आपल्याला दिसून येतं. हेच त्या कालखंडात घडलं. पुढे ज्या रशियामध्ये घटना घडल्या त्यासंबंधी काही विस्ताराने बोलण्याचं कारण नाही, पण क्रांतीचा हा प्रवाह अप्रतिहत राहावा म्हणून स्टालिन, नंतर क्रुश्चेव, ब्रेझनेव आदींनी प्रयत्न केले. परंतु गोर्बाचेव आल्यानंतर जगामधल्या परिस्थितीच्या मध्ये जी बदल झालेला होता त्यामुळे रशियालाही आपल्या अर्थरचनेत काही बदल केला पाहिजे असं वाटलं आणि गोर्बाचेवनी काही पावलं टाकली आणि पुढं आपल्याला दिसेल की रशियाचं मुळी विघटन झालं. म्हणजे एका वेळी अमेरिकेबरोबर शीतयुद्ध करणारी जगामधली एक प्रबल सत्ता ही आज त्याचं विघटन झालेलं आपल्याला दिसून येतं. पण हे विघटन हा क्रांतीच्या विचाराचा पराभव आहे असं मला वाटत नाही. हे विघटन झालं याची अनेक कारणं आहेत.
त्याच्यामध्ये एका बाजूला स्टालिनची काही चुकीची धोरणं आहेत, दुसऱ्या बाजूला जागतिक परिस्थिती आहे, या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. परंतु रशियन राज्यक्रांतीमध्ये जे सांगण्यात आलं की श्रम हे खरोखर मूल्य आहे आणि भांडवलशाही राष्ट्र ही एकावेळी जरी प्रबल झाली तरी आंतरविरोधामुळे त्यांचाही पाडाव होऊ शकेल, हा यामुळं सबंध कामगार वर्गाला नवा आत्मविश्वास मिळाला. सबंध भारतामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रथम रशियाला भेट दिली आणि क्रांतीचं मनपूर्वक स्वागत केलं. ते ज्यावेळी भारतामध्ये रशियाला जाऊन परत आले त्यावेळी नंतर ज्यावेळी एकोणीसशे छत्तीस मध्ये महाराष्ट्रामध्ये फैजपूरचं काँग्रेसचं अधिवेशन भरलं, त्या अधिवेशनामध्ये अध्यक्षीय भाषण करताना पंडित नेहरूंनी मी समाजवादी आहे अशी घोषणा केली आणि त्याचाही या देशावरती खूप परिणाम झाला. म्हणून या देशामध्ये समाजवादी विचार हा नंतर आलेला आहे. म्हणजे कम्युनिस्टांनी जसं एक काही काम केलेलं आहे, परंतु ते राष्ट्रीय चळवळीपासून काहीसे दूर राहिले. पण भारतामध्ये चळवळीत स्वातंत्र्य संग्रामात अग्रभागी असले आणि समाजवादी विचार मांडणारे असे जयप्रकाश नारायण, नरेंद्र देव हेही होऊन गेले. म्हणजे भारतीय जीवनावरती देखील जे विचार रशियन राज्यक्रांतीला प्रेरक ठरले त्याचा फार मोठा परिणाम झाला आणि अद्यापही जगामध्ये जो श्रमिक कामगार आहे त्याला नवा आत्मविश्वास देण्याचं सामर्थ्य हे या विचारामध्ये आहे असं निश्चितच म्हणता येईल. म्हणून रशियन राज्यक्रांती हा मानवी इतिहासातला एक फार मोठा टप्पा आहे. याच्या संबंधी ती क्रांती झाल्यानंतर लोकमान्य टिळकांनीही त्या कालखंडात वाचन करायला सुरुवात केली होती. यामुळं भारतामधले सर्व राजकीय नेते यांच्याही या विचारांच्या बाबतीत काहींच्या मनात उत्सुकता असेल, काहींनी त्याचं स्वागत केलं असेल, परंतु एकूणच उद्याचा जर भारत निर्माण व्हायचा असेल तर त्यामध्ये समता आली पाहिजे हा विचार जो प्रबल झाला त्याचं एक मूळ रशी त्याची एक प्रेरणा रशियन राज्यक्रांतीमध्ये होती, हेही आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी या क्रांतीमध्ये जे विचार मांडले गेले त्यांच्यावर त्यांचं भरपूर वाचन केलं पाहिजे. यामधूनच उद्याचा भारत तुम्ही घडवू शकाल असा मला विश्वास वाटतो.